महात्मा गांधी जयंती. आपला भारत देश हा संत, महात्मा आणि क्रांतिकारकांचा देश म्हणून ओळखला जातो. अशा या भारतभूमीवर 2 ऑक्टोबर 1869 रोजी एक महान व्यक्तिमत्व जन्माला आले. त्यांचे नाव होते मोहनदास करमचंद गांधी. गांधीजींनी सत्य, अहिंसा आणि प्रेम या तीन शस्त्रांच्या जोरावर इंग्रजांच्या विरुद्ध स्वातंत्र्याची लढाई लढली. म्हणूनच दरवर्षी 2 ऑक्टोबर हा दिवस गांधी जयंती म्हणून साजरा केला जातो. गांधीजींनी आपले संपूर्ण आयुष्य देशासाठी समर्पित केले. सत्याला त्यांनी जीवनाचे ध्येय मानले आणि अहिंसेला त्यांनी आपले अस्त्र बनवले. त्यांच्या मते हिंसेमुळे कधीच कायमस्वरूपी विजय मिळत नाही, पण अहिंसा हीच खरी शक्ती आहे, जी शत्रूलाही मित्र बनवू शकते. त्यांनी जगाला शिकवले की बंदुका, तलवारी यांच्याने नव्हे, तर सत्य आणि प्रेमाने मोठी लढाई जिंकता येते. गांधीजींनी अनेक आंदोलनं केली. चंपारण सत्याग्रह, दांडी मार्च, भारत छोडो आंदोलन ही त्यापैकी महत्त्वाची आहेत. त्यांनी गरीब, शेतकऱ्यांसाठी आवाज उठवला. समाजातील अस्पृश्यतेविरुद्ध ते आयुष्यभर लढले. हरिजन हा शब्द देऊन त्यांनी समाजातील खालच्या वर्गाला सन्मान दिला. त्यांना नेहमीच साधेपणा आवडत असे. खादीचे कपडे, चष्मा, लाकडी काठी आणि त्यांचे तेजस्वीमय व्यक्तिमत्व हे गांधीजींचे प्रतीक बनले. आजही आपण गांधीजींच्या विचारांपासून प्रेरणा घेतो. सत्य हेच ईश्वर आहे, असे त्यांचे मत होते. त्यांनी शिकवले की आपण स्वतः बदलतो तर जग बदलू शकते. त्यांचे हे विचार आजच्या पिढीलाही मार्गदर्शक आहेत. आधुनिक जगात जेव्हा हिंसा, युद्ध आणि दहशतवाद वाढताना दिसतो, तेव्हा गांधीजींची शिकवण अधिकच महत्त्वाची ठरते. गांधी जयंतीच्या दिवशी शाळा, महाविद्यालये, शासकीय कार्यालये आणि विविध संस्थांमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. स्वच्छता अभियान, शांतता रॅली, विचारगोष्टी यांचे आयोजन केले जाते. विद्यार्थी त्यांच्या जीवनचरित्रावर भाषण करतात. 2 ऑक्टोबर हा दिवस केवळ भारतातच नव्हे, तर संपूर्ण जगभरात आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. यावरून गांधीजींच्या विचारांना मिळालेले जागतिक मान दिसून येतो.
महात्मा गांधींनी आपल्याला स्वातंत्र्य दिलेच, पण त्याहून मोठा ठेवा दिला तो म्हणजे सत्य, अहिंसा आणि शांतीचा मार्ग. त्यांच्या विचारांमुळे आजही अनेक देश प्रेरित झाले आहेत. Martin Luther King, Nelson Mandela यांसारख्या नेत्यांनीही गांधीजींच्या मार्गावर चालून समाजात मोठे बदल घडवून आणले. आपण खऱ्या अर्थाने गांधी जयंती साजरी करू इच्छितो तर त्यांच्या विचारांना आपल्या आचरणात आणले पाहिजे. फक्त फोटोला हार घालून किंवा भाषण करून गांधीजींना श्रद्धांजली अर्पण होत नाही, तर त्यांच्या शिकवणीप्रमाणेच सत्य बोलणे, प्रामाणिक राहणे आणि इतरांचा आदर करणे आणि अहिंसा पाळणे हीच खरी त्यांना वाहिलेली श्रद्धांजली ठरेल. गांधीजींचे आयुष्य हे एका दीपस्तंभासारखे आहे, जे अंधारातही प्रकाश दाखवते. त्यांचे आदर्श आपल्याला नेहमी योग्य दिशा देतात. म्हणूनच ते राष्ट्रपिता म्हणून ओळखले जातात. गांधी जयंती हा दिवस केवळ सण नसून आपल्याला आत्मपरीक्षणाची संधी आहे. त्यांच्या शिकवणीचे स्मरण करून आपणही देशप्रेम, प्रामाणिकपणा आणि शांततेच्या मार्गावर चालण्याची शपथ घ्यावी. अशा प्रकारे गांधीजींच्या पवित्र स्मृती आपल्या आयुष्यात जिवंत राहतील. Thank you.